नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. बंगळुरू एर्नाकुलम इंटरसिटी रेल्वेगाडीचे नऊ डबे रुळावरून घसरले, दहा ठार, पन्नासहून अधिक जखमी. मदतकार्य तातडीनं सुरू, रेल्वेमंत्री सुरेश प्रभू घटनास्थळी रवाना. देशभरात काल स्वाईन फ्लूमुळे चोवीस जणांचा बळी, आतापर्यंत सत्तेचाळीस जणांचा मृत्यू, तर अनेकांना या आजाराची लागण. स्वाईन फ्लूचा वाढता प्रसार लक्षात घेता केंद्राकडून सर्व राज्यांसाठी नवीन मार्गदर्शक तत्व जारी. दिल्लीमध्ये नवीन सरकार स्थापनेचा मार्ग मोकळा झाल्यानं तिथली राष्ट्रपती राजवट समाप्त करण्याची केंद्रीय मंत्रिमंडळाची राष्ट्रपतींना शिफारस. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आदिवासी समुदायाच्या आरक्षणाला बाधा न आणता संबंधितांनी तातडीनं पावलं उचलण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. उस्मानाबाद जिल्ह्यात सास्तूर परिसराला भूकंपाचा सौम्य धक्का, कुठलीही हानी नाही. आणि पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा आज अंतिम दिवस, एकोणतीस सुवर्णपदकं मिळवत महाराष्ट्र चौथ्या स्थानावर. नमस्कार आणि आता बातम्या विस्तारानं. बंगळुरू एर्नाकुलम इंटरसिटी रेल्वेगाडीचे नऊ डबे रुळावरून घसरून झालेल्या अपघातात दहा जण ठार तर पन्नासहून अधिक जण जखमी झाले. कर्नाटक आणि तामिळनाडूच्या सीमेजवळ असलेल्या अनेकल रोड आणि होसूर स्थानकादरम्यान सकाळी आठच्या सुमारास ही दुर्घटना घडली. या अपघाताचं वृत्त कळताच कर्नाटक सरकारनं तातडीनं मदतकार्य सुरू केलं असून मोठ्या संख्येनं रुग्णवाहिका घटनास्थळी रवाना केल्या आहेत. जखमींना जवळच्या रुग्णालयांमध्ये हलवण्यात येत आहे. रेल्वेनं बंगळुरू स्थानकात आणि अपघातस्थळी एक मदत कक्ष स्थापन केला आहे. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या तीन तुकड्याही मदत कार्यात सहभागी झाल्या आहेत. अपघाताचं वृत्त मिळताच परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय रेल्वेमंत्री सुरेश प्रभू आणि रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे. या रेल्वे अपघातात मरण पावलेल्या प्रवाशांच्या नातेवाईकांच्या दुःखात आपण सहभागी असल्याचं सुरेश प्रभू यांनी म्हटलं आहे. मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी दोन लाख रुपयांचं तर गंभीर जखमींना पन्नास हजार रुपये आणि किरकोळ जखमींना वीस हजार रुपयांचं अर्थसहाय्य देण्याची घोषणा रेल्वे मंत्र्यांनी यावेळी केली. या अपघाताच्या चौकशीचे आदेश दिल्याचं त्यांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही या रेल्वे अपघातातल्या मृतांबद्दल शोक व्यक्त केला आहे. देशभर स्वाईन फ्लू पसरत चालल्याच्या पार्श्वभूमीवर एच वन एन वन विषाणू संसर्ग आटोक्यात आणण्यासाठी केंद्र सरकारनं राज्य सरकारांना नवीन मार्गदर्शक तत्व जाहीर जारी केली आहेत. आजाराची लक्षणं ध्यानात घेऊन आजाराची तीव्रता शोधून काढणं आणि त्याप्रमाणे रुग्णांची वर्गवारी करणं तसंच आवश्यकता भासल्यास त्यांना रुग्णालयात दाखल करणं याबद्दलच्या सूचना केंद्रानं दिल्या आहेत.
काल दिवसभरात देशात एकूण चोवीस जणांचा बळी स्वाईन फ्लूमुळे झाला. राज्यात या आजारानं आतापर्यंत सत्तेचाळीस मृत्यू झाले आहेत. राज्यातली एकूण रुग्णांची संख्या दोनशे शहाण्णववर पोहोचली आहे. उत्तर प्रदेशात त्रेपन्न रुग्णांवर औषधोपचार सुरू आहेत. तेलंगणमध्ये एकोणचाळीस नवीन रुग्ण आढळून आले आहेत. अहमदाबाद तसंच अमृतसरमध्येही स्वाईन फ्लूचे रुग्ण आढळले आहेत. दिल्लीमध्ये नवीन सरकार स्थापनेचा मार्ग मोकळा झाल्यानं केंद्रीय मंत्रिमंडळानं दिल्लीतली राष्ट्रपती राजवट समाप्त करण्याची आज शिफारस केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत दिल्लीतली राष्ट्रपती राजवट तात्काळ उठवली जावी असा निर्णय झाला. दिल्ली विधानसभेसाठी नुकत्याच झालेल्या निवडणुकीत विजयी झालेल्या सत्तर उमेदवारांची यादी निवडणूक आयोगानं जाहीर केल्यानंतर ही बैठक झाली. गेल्या वर्षी चौदा फेब्रुवारीला दिल्लीचे तत्कालीन मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी पदाचा राजीनामा दिल्यानंतर सतरा फेब्रुवारीला दिल्लीत राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. देशात एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झालेल्या शीख विरोधी दंगलीच्या फेरचौकशीसाठी केंद्रीय गृह मंत्रालयानं एका त्रिसदस्यीय विशेष तपास पथकाची स्थापना केली आहे. या दंगलीतल्या सर्व गंभीर गुन्ह्यांचे पुरावे तपासून आवश्यकता भासल्यास त्यावेळी शोध थांबवलेल्या प्रकरणांचा तपास पुन्हा सुरू करायचे अधिकार या विशेष तपास पथकाला देण्यात आले आहेत. त्याशिवाय दोषींवर नव्यानं आरोपपत्रही दाखल करता येऊ शकेल. तीन दशकांचा कालावधी उलटून गेलेल्या या दंगलीची चौकशी पूर्ण करण्यासाठी विशेष तपास पथकाला सहा महिन्यांचा कालावधी मिळाला आहे. भारतीय पोलीस सेवेतले अधिकारी प्रमोद अस्थाना यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या या विशेष तपास पथकात माजी न्यायाधीश राकेश कपूर आणि दिल्लीचे अतिरिक्त पोलीस उपायुक्त कुमार ज्ञानेश यांचा समावेश आहे. महाराष्ट्रासह उत्तर प्रदेश, हरियाणा, मध्य प्रदेश आणि इतर राज्यांमध्ये उसळलेल्या या दंगलीत तीन हजार तीनशे पंचवीस जणांना आपले प्राण गमवावे लागले होते. दंगलीची सर्वाधिक झळ पोचलेल्या दिल्लीमध्येच यापैकी दोन हजार सातशे तेहतीस जण मृत्युमुखी पडले होते. केंद्र सरकार जलविद्युत निर्मितीला चालना देण्यासाठी विशेष धोरण आखण्याचा विचार करत आहे, असं केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल यांनी सांगितलं. प्रोग्रेसिव्ह महाराष्ट्र या फिक्कीनं मुंबईत आयोजित केलेल्या परिषदेत ते बोलत होते. विविध कारणांवरून रखडलेले छोटे जलविद्युत प्रकल्प मार्गी लागावेत या दृष्टीनं उपाययोजना केली जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. राज्य सरकार दाभोळची महागडी वीज खरेदी करणार नाही, मात्र इतर राज्यात ही वीज विकायला सरकारची हरकत नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे. रत्नागिरी गॅस आणि पॉवर कंपनीनं दावा केलेली दोन हजार दोनशे कोटी रुपयांची थकबाकी न भरण्याचा निर्णय सरकारनं घेतल्याचंही त्यांनी सांगितलं. महावितरण, महानिर्मिती आणि महापारेषण यांच्या कामांचा आढावा घेण्यासाठी झालेल्या बैठकीनंतर ते काल मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. या बैठकीला केंद्रीय ऊर्जामंत्री पियुष गोयल आणि राज्याचे ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित होते. औद्योगिक ग्राहकांनाही माफक दरात वीज पुरवठा करण्याबरोबर भारनियमन मुक्त महाराष्ट्रासाठी पायाभूत सुविधा निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाईल, असं मुख्यमंत्री म्हणाले.
दीनदयाळ उपाध्याय ग्रामज्योती योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून दहा हजार कोटी रुपयांचा निधी मिळावा अशी अपेक्षा असून त्यातून विदर्भ आणि मराठवाड्याला प्राधान्य दिलं जाणार आहे. तसंच राज्यातल्या शेतकऱ्यांना पाच लाख सौर ऊर्जा कृषीपंप वितरित केले जातील असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आदिवासी समुदायाच्या आरक्षणाला बाधा न आणता तातडीनं पावलं उचलावीत अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संबंधितांना केल्या आहेत. धनगर समाजातले प्रमुख नेते आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत काल झालेल्या बैठकीत ते बोलत होते. आदिवासींच्या सवलतीमध्ये धनगर समाजाला वाटा नको आहे, मात्र या समाजाचं मागासलेपण लक्षात घेऊन न्याय हवा आहे अशी भूमिका समाजाच्या बहुतेक नेत्यांनी मांडली. हा विषय केंद्रीय स्तरावर मांडण्यासाठी विधी आणि न्याय विभागाच्या मदतीनं त्यांचा समुदा तयार मसुदा तयार करू असं आश्वासन महाधिवक्ता सुनील मनोहर यांनी यावेळी दिलं. नांदेड जिल्ह्यातल्या मुखेड विधानसभा पोटनिवडणुकीसाठी आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली. दुपारी दोन वाजेपर्यंत सुमारे पंचवीस टक्के मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज निवडणूक आयोगानं व्यक्त केला. मतदानाची वेळ संध्याकाळी सहा वाजेपर्यंत असून मतदानानिमित्त स्थानिक सुट्टीही जाहीर करण्यात आली आहे. मतदानादरम्यान प्रशासनानं सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. या मतदारसंघात तीनशे बावीस मतदान केंद्र असून मतमोजणी सोळा तारखेला होणार आहे. प्रदूषण ही अतिशय गंभीर समस्या असून तिच्या निर्मूलनासाठी विविध पातळ्यांवर प्रयत्न होण्याची आवश्यकता आहे. या संदर्भात विचारमंथन करण्यासाठी सह्याद्री वाहिनीनं पुढाकार घेतला आहे.
प्रदूषण आधुनिक युगाला भेडसावणारी एक सर्वव्यापी समस्या. जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण, भूमी प्रदूषण थेट सजीवांच्या आयुष्याला झाकोळून टाकणारी. या समस्येचं गांभीर्य, दुष्परिणाम आणि संभाव्य उपायांवर प्रकाशझोत टाकणारी मुलाखत मालिका अकरा, बारा आणि तेरा फेब्रुवारीला रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
ध्वनी प्रदूषण ही आज जगाला भेडसावणारी गंभीर समस्या आहे. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर महेश बेडेकर यांनी काल साडेनऊच्या बातमीपत्रात या समस्येचं गांभीर्य आणि त्यावरील उपाययोजनांची माहिती दिली. त्या मुलाखतीतला हा संपादित अंश.
असं वाटतं की इंडस्ट्रीजमध्ये ज्या ज्या वेळेला इंडस्ट्रीजमध्ये लोक कामं करतात त्यावेळेला त्याच्यात खूप मोठ्या प्रमाणात ध्वनी निर्माण होतो आणि त्याच्यामुळे पोल्युशन होऊन त्या इंडस्ट्रीजमधल्या लोकांना त्रास होत असतो. पण आता कॉमन मॅनला ह्याचा खूप त्रास कसा होतो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रॅफिकमुळे. कारण रोज आपण ज्या वेळेला ट्रॅफिकमधून जातो तेव्हा इतकं हॉंकिंग चालतं आपल्या इकडे, इतके आपल्याला हॉर्न वाजवायची सवय आहे, त्यांनी फार मोठ्या प्रमाणात ध्वनी प्रदूषण होतं आणि त्याचा त्रास सामान्य माणसांना खूप होत असतो. आणि it is like slow poisoning, म्हणजे ते एकदम तसं लक्षात येत नाही, हळूहळू हळू आपल्या कानांवर, आपल्या शरीरावर ह्याचा त्रास नक्की होत असतो. तिसरी गोष्ट म्हणजे उत्सवांच्या दरम्यानमध्ये असं बघितलं गेलं आहे की ध्वनी प्रदूषणामध्ये खूप प्रमाणाच्या बाहेर वाढ होते. म्हणजे आपण ज्या वेळेला बँजो वाजवतो, ज्या वेळेला डीजेज लावतो, मिरवणुका काढतो, मग तो उत्सवातल्या मिरवणुका असोत किंवा मग आपल्या घरगुती कार्यक्रमातल्या मिरवणुका असोत, म्हणजे अगदी लग्नामध्ये, मुंजीमध्ये, वाढदिवसांमध्ये जेव्हा आपण मिरवणुका रस्त्यावरून काढतो त्यावेळेला तुम्ही जेव्हा मिरवणुका काढता तेव्हा आजूबाजूच्या लोकांना याचा खूप त्रास होत असतो. म्हणून कुठलेही उत्सव साजरा करताना, कुठलेही सण साजरा करताना, कुठल्याही मिरवणुका काढताना किंवा पब्लिक प्लेसेसमध्ये कुठलेही कार्यक्रम करताना याच्या लोकांनीच याचा विचार करायला पाहिजे की आपण स्वतःवर त्रास आपल्याला होतोच आहे, पण आपल्यामुळे माझ्या आनंदासाठी मी आजूबाजूच्या लोकांचा का आनंद, त्यांना जर का ऐकायचं नाही, आजूबाजूला म्हातारे कोतारे आहेत, त्यांना झोपायचं आहे, पण मला आनंद लुटायचा आहे, मला मोठ्याने आवाज करायचा आहे, म्हणून त्यांना त्रास होता कामा नये. कोर्टाचा तोच निर्णय आहे. आपल्याला फक्त असं वाटतं की ध्वनी प्रदूषणामुळे फक्त कानाला त्रास होत असेल, असं नसतं. म्हणजे कानाला तर त्रास होतच असतो. एकतर एकतर मोठा बॉम्ब फुटला तर आपल्याला टेम्पररी हिअरिंग लॉस होऊ शकतो, म्हणजे आपल्याला कानाला दडा बसतो आणि हळूहळू तो कमी होत जातो. आणि परमनंट हिअरिंग लॉस म्हणजे जर का सारखा आपल्या कानावर आवाज येत राहिला, म्हणजे आपण एका ट्रॅफिक म्हणजे पोलीस ट्रॅफिक सिग्नलवर उभा असेल आणि त्याला सारखा आवाज त्या ट्रॅफिकचा यायला लागला तर नक्की ह्याचा हळूहळू हळू कानाच्या पडद्यावर त्रास होऊ शकतो. ट्रॅफिकचा तुम्ही जर का उदाहरण घेतलं तर पहिली गोष्ट, तुम्ही पाश्चात्य देशात गेलात तर तिथे आपल्यापेक्षा दुपटीने गाड्या आहेत, आपल्यापेक्षा दुपटीने ट्रॅफिक जाम होतो. तुम्ही लंडनला जा, न्यूयॉर्कला जा, सिंगापूरला जा, पण सर्वात पहिली गोष्ट तिकडे गेल्यावर आढळते की तिथे कोणीही हॉर्न वाजवत नाही. आपल्याकडे दुर्दैवाने तशी परिस्थिती नाही आहे. आपल्याला ती सवयच झाली आहे, म्हणजे हॉर्न उगीचच हॉर्न वाजवायची जी सवय झाली आहे, ह्यांनी स्वतःलाही त्रास होतोय आणि तुम्ही आजूबाजूच्या लोकांना त्रास देतात, हे महत्त्वाचं.
उगीचच हॉर्न वाजवला.
ध्वनी प्रदूषणामुळे डायरेक्ट हार्ट डिसीज होणार नाही, पण आपलं आपण असं म्हणतो शहरामध्ये हार्ट डिसीज वाढले, हायपरटेन्शन वाढलं, हे सगळं स्ट्रेस इंड्युस्ड आहे. One of the factor is noise pollution. Noise पोल्युशनमुळे जो स्ट्रेस निर्माण होईल त्याच्यामुळे तुमच्या शरीरावर, तुमच्या हृदयावर हा नक्की विपरीत परिणाम होईल आणि ते ॲडिटिव्ह असतं आणि हे प्रिव्हेंटिव्ह आहे. लहान मुलं असतात, अभ्यास करणारी माणसं असतात, त्यांना खूप त्रास होतो, म्हाताऱ्या कोताऱ्यांना त्रास होतो. तुम्ही किती आवाज ऐकावा असं म्हणतो की सत्तर डेसिबलच्या वरती आवाज जास्ती आपण ऐकला तर त्रास होईल. आणि चार झोन्स तयार केलेले आहेत. एक तर इंडस्ट्रीयल झोन, तिथे किती असा आवाज असावा, कॉमर्शियल झोन, नंतर रेसिडेन्शियल झोन आणि सायलन्स झोन. सायलन्स झोन म्हणजे हॉस्पिटल्स, शाळा, कॉलेजेस, धार्मिक स्थळं, कोर्ट ह्याच्या आजूबाजूला शंभर मीटर लाऊडस्पीकर वगैरे तुम्ही लावू शकत नाही आणि तिथे मिनिमम आवाज असावा.
गिरणी कामगारांसाठी दोन हजार सोळापर्यंत अतिरिक्त दोन हजार सहाशे सदनिका बांधण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतला आहे. या संदर्भात गृहनिर्माण राज्यमंत्री रवींद्र वायकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. Western India, Bharat textile, Prakash cotton, Jubilee आणि रुबी गिरण्यांच्या जमिनीवर या सदनिका बांधण्यात येतील. मुंबईतल्या छत्तीस गिरण्यांच्या पंधरा हेक्टर जमिनीवर म्हाडातर्फे चोवीस हजार आठशे सदनिका बांधण्यात येणार असल्याचंही वायकर यांनी सांगितलं.
आज जागतिक नभोवाणी दिन आहे. विविध माहितीपर आणि मनोरंजनात्मक कार्यक्रम दूरवरच्या श्रोत्यापर्यंत थेट पोहोचवणाऱ्या रेडिओचं महत्त्व लक्षात घेऊन तेरा फेब्रुवारी हा दिवस दरवर्षी जागतिक नभोवाणी दिन म्हणून साजरा केला जातो.
रेडिओ ही प्रसारमाध्यमांच्या क्षेत्रातली एक मोठी क्रांती ठरली. वर्तमानपत्र वाचायचं म्हणजे अक्षर ओळख लागते, इथं ती कोणतीच अडचण नाही. त्यामुळं शहरी भागातल्या उच्चभ्रूंपासून ते खेड्यापाड्यातल्या वाडीतांड्यावरच्या सामान्यांनाही कार्यक्रमाचा आनंद घेता येऊ लागला. बातम्यांमधून जग त्यांच्या कानापर्यंत आलं. दर्जेदार संगीत, नाट्य आणि चर्चात्मक कार्यक्रमांनी त्यांची अभिरुची घडवली, चांगलं ऐकण्याची गोडी लावली. क्रिकेटला धर्म मानल्या जाणाऱ्या या देशात थेट समालोचन ऐकताना मैदानावरचा थरार थेट श्रोत्यांपर्यंत पोहोचला. जगभरात रेडिओनं क्रांती घडवलीच, भारतात याचं श्रोत्यांशी असलेलं नातं अलवार आणि अगदी आपुलकीचं आहे. कित्येकांचा तर तो जीवाभावाचा सोबती झालाय. तंत्रज्ञानाच्या बदलांचा वेग अचाट होता, त्यानुसार रेडिओ देखील बदलू पाहत होताच. त्याचवेळी सिनेमा, दूरचित्रवाणी आणि नंतर इंटरनेट यांच्या वावटळीत रेडिओ मागं राहील की काय अशी शंका अनेकांच्या मनात उपस्थित झाली देखील. मात्र या माध्यमानं स्वतःला काळासोबत अद्ययावत ठेवलं. रेडिओचा आकार छोटा झाला, वजनानं तो हलका झाला, एकूणच रेडिओ बाळगणं सोपं झालं. मोठी क्रांती झाली ती एफ एम रेडिओंमुळं. तो लोकप्रियतेच्या शिखरावर विराजमान झालाय. खाजगी गाडी, रेल्वे, बस, अगदी तुमच्या मोबाईल फोनमधून फक्त तुमच्याशीच हितगुज साधणारा हा मित्र खास आणि हवासा न ठरता तरच नवल. विद्यापीठांनी शिक्षणाच्या प्रसारासाठी वेब रेडिओ काढले. स्थानिक पातळ्यांवर सामुदायिक नभोवाणी केंद्रांचं जाळं भक्कम होत चाललंय. इंटरनेटवरही सगळी नभोवाणी केंद्र आपल्या सेवेशी तत्पर आहेत. आता हे माध्यम पूर्ण सामर्थ्यानिशी आपल्या ध्येयाची पूर्ती करण्यासाठी अग्रेसर झालं आहे. सर्व समाज शिक्षित, जाणकार आणि अभिरुची संपन्न असा घडवण्याची त्याची आस पूर्ण होईल अशी आशा बाळगूया.
उस्मानाबाद जिल्ह्यात लोहार तालुक्यातल्या सास्तूर परिसरात आज सकाळी सव्वा नऊच्या दरम्यान भूकंपाचा सौम्य धक्का जाणवला. या धक्क्यामुळे परिसरातल्या घरांचे पत्रे हादरल्यानं रहिवासी घाबरून घराबाहेर पडले. लातूर इथल्या भूकंप मापक यंत्रावर या भूकंपाची तीव्रता दोन पूर्णांक चार दशांश रिक्टर इतकी नोंदवली गेली. जानेवारी महिन्यात किरकोळ चलनफुगवट्याचा दर पाच पूर्णांक अकरा दशांश टक्के इतका नोंदवण्यात आला. दोन हजार बारा या आधारभूत वर्षाच्या आधारे पहिल्यांदाच ही आकडेवारी जारी करण्यात आली. सांख्यिकी मंत्रालयानं आज जारी केलेल्या आकडेवारीनुसार औद्योगिक उत्पादनाच्या दरात डिसेंबर महिन्यात एक पूर्णांक सात दशांश अंकांची वाढ झाली.
मुंबई मेट्रो मार्गात येणाऱ्या रहिवासी आणि व्यावसायिक बांधकामांच्या पुनर्वसनाबाबत योग्य ती खबरदारी घेतली जाईल असं मुंबई मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशनच्या व्यवस्थापकीय संचालक अश्विनी भिडे यांनी काल मुंबईत सांगितलं. या प्रकल्पाची माहिती देण्यासाठी आयोजित वार्ताहर परिषदेत त्या बोलत होत्या. या प्रकल्पासाठी कुलाबा, वांद्रे आणि सिप्झ इथं भुयारी स्थानकं उभारण्यात येणार आहेत. ग्रँट रोड इथल्या नऊ इमारतींना धोका न पोहोचता हे काम करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. या प्रकल्पग्रस्तांचं निकषानुसार वडाळा आणि ओशिवरा इथं पुनर्वसन करण्यात येणार आहे. नवी मुंबईत उरण इथल्या ऐतिहासिक विमला तलाव परिसराची देखभालीअभावी दुरवस्था झाली आहे. विशेष म्हणजे उरण नगर परिषदेनं अलीकडेच या परिसराचं सुशोभीकरण केलं होतं. त्या पार्श्वभूमीवर कामाच्या दर्जाबाबतही प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे.
उरण शहरात आबालवृद्धांच्या विरंगुळ्यासाठी असलेलं एकमेव ठिकाण म्हणजे विमला तलाव. तलावासभोवतालच्या परिसरात उरण नगर परिषदेनं छानसं उपवन विकसित केलं. इथं जॉगिंग ट्रॅकही असल्यानं नजीकच्या परिसरातले रहिवासी मॉर्निंग वॉकसाठी इथं आवर्जून येतात. हे उद्यान विविध प्रकारची शोभेची झाडं तसंच रातराणी, कर्दळ, लिली, अपोलो पाम, कन्हेरी यासारख्या रंगीबेरंगी फुलझाडांमुळे शोभिवंत दिसतं. त्यातच काही ठिकाणी आकर्षक कृत्रिम धबधबेही बांधल्यामुळे तलावांच्या शोभेत आणखीच भर पडली आहे. शिवाय या उद्यानात मुलांसाठी झोपाळे, घसरगुंड्या, वृद्धांसाठी नाना नानी पार्क देखील आहे. इतकं सगळं असूनही निव्वळ देखभाली अभावी या तलाव परिसराला अवकळ आली आहे.
गार्डनचा कचरा अधिक आणि बाहेरचं निर्माल्य असं म्हणून तो तिथे कचरा गोळा होत असतो. खास करून आता गार्डनमध्ये जे असतं, झाडाची पडलेली पानं असतात आणि ते पानं झाडून नंतर जो काय कचरा होतो किंवा हवेने ते विखू पानं विखुरले जातात, त्यामुळे तो कचरा जास्त प्रमाणात कदाचित दिसत असेल, परंतु तरी आम्ही साफसफाई करण्याच्या दृष्टीने त्याचे योग्य ते नियोजन करत आहोत.
जागोजागी कचऱ्याचे ढीग, नादुरुस्त झोपाळे, मोडक्या घसरगुंड्या, कोरडे धबधबे हे सध्याचं चित्र निश्चितच सुखावह नाही. रहिवाशांकडूनही आता तक्रारीचा सूर येऊ लागलाय.
स्वच्छता तर पाहिजेच. हे नगरपालिकावाले काय करतात, कॉन्ट्रॅक्टमध्ये काम देतात आणि स्व स्वतः काय लक्ष घालत नाही. त्यामुळे त्यांनी जातीने लक्ष घालून साफ स्वच्छता करावी.
किंवा इथे जे आता जॉगिंग ट्रॅक आहेत ते पूर्णपणे तुटलेले आहेत, खड्डे पडले आहेत, ते खड्डे भरून काढावेत अशी माझी त्यांच्याकडे मागणी आहे.
म्हणजे वयस्कर वगैरे माणसं चालतात, ते व्यवस्थित स्वच्छता असली, साफसफाई तर बरं पडेल ना.
उरण नगर परिषदेनं वृक्ष संवर्धन निधी योजनेअंतर्गत आठ लाख रुपयांहून अधिक पैसे खर्च करून अवघ्या चार वर्षांपूर्वी विमला तलावाचं सुशोभीकरण केलं होतं. या तलावाची चांगल्या प्रकारे डागडुजी करून पुन्हा एकदा त्याला पूर्वीचं रूप परत यावं आणि सोयी सुविधांनी युक्त असं उद्यान सर्वांना मिळावं अशी अपेक्षा इथले रहिवासी करत आहेत.
जागतिक स्पर्धांमध्ये विद्यार्थ्यांनी नावलौकिक मिळवावं यासाठी हिंगोली जिल्ह्यातल्या आदर्श महाविद्यालयात स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र सुरू करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी तुकाराम कासार यांनी काल या केंद्राचं उद्घाटन केलं. हे मार्गदर्शन केंद्र विद्यार्थ्यांसाठी अतिशय उपयुक्त ठरेल असा विश्वास कासार यांनी व्यक्त केला. अनेक उच्चविद्या विभूषित व्यक्तींसह विविध क्षेत्रातले दिग्गज या केंद्रात मार्गदर्शन करणार आहेत. तसंच सुसज्ज वाचनालय, अद्ययावत संगणकीकृत विज्ञान तंत्रज्ञान आणि दृकश्राव्य माध्यमांचा वापर इत्यादी सोयी या केंद्रात विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध आहेत. साहित्य मनाची भूक भागवण्याचं काम ग्रंथवाचनामुळे होतं असं प्रतिपादन साहित्यिक प्राध्यापक सदानंद देशमुख यांनी केलं. अकोल्यातल्या शिवाजी महाविद्यालयात आयोजित ग्रंथोत्सव दोन हजार चौदा पंधराच्या उद्घाटनाच्या वेळी ते बोलत होते. ग्रंथोत्सवाच्या माध्यमातून साहित्याचा प्रसार होत असल्याचं समाधान व्यक्त करत शेतकऱ्यांना शेतीशास्त्राशी संबंधित पुस्तकं गाव पातळीवर उपलब्ध व्हावी तसंच इतर शास्त्राप्रमाणे शेतीशास्त्रही शाळेत शिकवण्यात यावं अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. विविध विषयांवरचे ग्रंथ, साहित्य आणि वाङ्मय संपदा एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावी तसंच ग्रामीण आणि शहरी भागातल्या लोकांमध्ये वाचन संस्कृती वाढावी हा या ग्रंथोत्सवाचा उद्देश आहे. या ग्रंथोत्सवात विविध प्रकारचे अठरा स्टॉल्स लावण्यात आले आहेत. ग्रंथोत्सवाच्या निमित्तानं काल अकोला शहरात शिवाजी महाविद्यालयापासून ग्रंथदिंडी काढण्यात आली होती. यात महाविद्यालयाचे प्राध्यापक, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. नागरिकांना सुरक्षाविषयक गोष्टींची माहिती देण्याच्या उद्देशानं पुण्यात पोलीस सुरक्षा अभियानाला कालपासून सुरुवात झाली. पुणे शहर पोलीस आणि रॉयल कार्स यांनी संयुक्तरित्या याचं आयोजन केलं आहे. या अभियानासाठी विशेष रथ तयार करण्यात आला असून त्याद्वारे नागरिकांना हेल्मेट तसंच चेन चोरी करणाऱ्यांपासून बाळगायची सावधानता आणि इतर महत्त्वाच्या बाबींची माहिती दिली जाणार आहे. यावेळी शहर पोलीस आयुक्त सतीश माथुर, उपायुक्त सारंग आव्हाड आणि अधिकारी उपस्थित होते. देशाची साठ ते सत्तर टक्के लोकसंख्या नागरी भागात राहत असून या नागरिकांचं रोजचं जीवन सुसह्य होण्यासाठी योग्य पायाभूत सुविधांची गरज आहे असं मत आज मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या एका राष्ट्रीय चर्चासत्रात व्यक्त झालं. विविध प्रकारच्या पुलांची निर्मिती या विषयावरच्या या दोन दिवसीय चर्चासत्राचं उद्घाटन Indian Institute of Bridge Engineers या संस्थेचे संस्थापक एम सी भिडे यांनी केलं. पुलांची रचना, नियोजन, बांधकामाची अंमलबजावणी, हस्तांतरण आदी पैलूंवर या चर्चासत्रात सविस्तर चर्चा होणार आहे. मध्यवर्ती शिवजन्मोत्सव समारोह समितीच्या रौप्य महोत्सवानिमित्त उस्मानाबाद जिल्ह्यात कालपासून दोन दिवसीय व्याख्यानमाला आणि त्रैभाषिक कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्वधर्म समभावाचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या समितीच्या वतीनं दरवर्षी सांस्कृतिक, सामाजिक उपक्रम राबवले जातात. या संमेलनात राज्यभरातून आलेल्या कवींनी उर्दू, हिंदी आणि मराठी भाषेतल्या कविता सादर करून उपस्थितांची मनं जिंकली.
महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंच्या विक्रीसाठी राज्यातल्या सर्व शहरांमध्ये विक्री केंद्र लवकरच सुरू केली जातील, अशी ग्वाही ग्रामविकास मंत्री दीपक केसरकर यांनी काल दिली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ इथं सिंधू सरस या प्रदर्शनाचं उद्घाटन काल दीपक केसरकर यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. संपूर्ण जिल्ह्यातून दाखल झालेल्या महिला बचत गटांनी आपली उत्पादनं या प्रदर्शनात विक्रीसाठी ठेवली आहेत. उल्लेखनीय कार्य करणाऱ्या बचत गटांना यावेळी राजमाता जिजाऊ स्वावलंबन पुरस्कारानं गौरवण्यात आलं. वसुंधरा आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाला जळगाव इथं कालपासून सुरुवात झाली. शाश्वत विकासापासून स्वयंपूर्ण गावाची निर्मिती करणाऱ्या बारीपाडा पॅटर्नचे जनक चैत्राम पवार यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन झालं. शून्य कचरा व्यवस्थापन आणि जैवविविधता संवर्धन या मध्यवर्ती संकल्पनेवर हा चित्रपट महोत्सव आधारित आहे. चार दिवस चालणाऱ्या या महोत्सवात देशविदेशातले पर्यावरणपर आधारित माहितीपट, बोधपट, लघुपट दाखवण्यात येणार असून सातपुड्याची स्थिती, व्याघ्र प्रकल्प, नामशेष होणाऱ्या पक्ष्यांच्या प्रजाती असे अनेक विविध विषय मांडण्यात येणार आहेत. शिवाय जैवविविधतेसाठी पंचायती या विषयावर सरपंच परिषदही या महोत्सवादरम्यान होणार आहे. नागपूर महापौर चषक अखिल भारतीय कबड्डी स्पर्धा दोन हजार पंधराचं उद्घाटन काल झालं. नागपूर महानगरपालिकेनं आयोजित केलेल्या या स्पर्धेत देशभरातले चोपन्न संघ सहभागी झाले असून यात पुरुषांचे अठ्ठावीस तर महिलांचे सव्वीस संघ आहेत. पंजाब, हरियाणा, मुंबई, पुणे, दिल्ली, हैदराबाद, नागपूर मनपासह सीआरपीएफ, देना बँक, रेल्वे इत्यादी संघ या स्पर्धेत एकमेकांवर डावपेचांची कुरघोडी करण्यासाठी सज्ज झाले आहेत. ही स्पर्धा पंधरा फेब्रुवारीपर्यंत रंगणार आहे. क्रिकेट स्पर्धांचा मानबिंदू असलेल्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं दिमाखदार उद्घाटन काल ऑस्ट्रेलियातल्या मेलबर्न आणि न्यूझीलंडमधल्या क्राइस्टचर्च इथे झालं. उद्यापासून सुरू होणाऱ्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं यजमानपद यंदा ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड संयुक्तरित्या भूषवणार आहेत. स्पर्धेच्या पहिल्याच दिवशी न्यूझीलंड विरुद्ध श्रीलंका आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध इंग्लंड असे सामने रंगणार आहेत. तर पंधरा तारखेला ॲडलेड इथं भारताचा सामना पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानबरोबर होणार आहे. क्रिकेटच्या या भव्य सोहळ्यात क्रीडा रसिकांसाठी त्रेचाळीस दिवसात एकंदर एकोणपन्नास सामन्यांची मेजवानी असून एकोणतीस मार्च रोजी मेलबर्न इथं होणाऱ्या अंतिम सामन्यानं या सोहळ्याची सांगता होणार आहे. भारतानं याआधीचा दोन हजार अकरा सालचा विश्वचषक जिंकल्यानं यंदाही तो भारताकडेच राहावा अशी क्रिकेटप्रेमींची अपेक्षा असून सर्वजण विश्वचषकाचा उत्कंठापूर्ण थरार अनुभवायला सज्ज आहेत.
केरळमध्ये सुरू असलेल्या पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा आज अंतिम दिवस आहे. तेरा दिवस चाललेल्या या स्पर्धेत सेना दलानं सर्वाधिक ब्याऐंशी सुवर्णपदकं पटकावत आपलं पहिलं स्थान कायम ठेवलं आहे. तर कालच्या दिवसात यजमान केरळ संघानं दहा सुवर्णपदकं मिळवत पदक तालिकेत दुसऱ्या स्थानावर झेप घेतली. चौतीस सुवर्णपदकांसह हरियाणा तिसऱ्या स्थानावर आहे. एकोणतीस सुवर्णपदकं, एक्केचाळीस रौप्य आणि पंचेचाळीस कांस्य पदकं मिळवत महाराष्ट्र चौथ्या क्रमांकावर फेकला गेला आहे. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचं यशस्वी आयोजन केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केरळचं कौतुक केलं आहे. हवामान. येत्या चोवीस तासात उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाजही व्यक्त करण्यात आला आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. बंगळुरू एर्नाकुलम इंटरसिटी रेल्वेगाडीचे नऊ डबे रुळावरून घसरले, दहा ठार, पन्नासहून अधिक जण जखमी. मदतकार्य तातडीनं सुरू, रेल्वेमंत्री सुरेश प्रभू घटनास्थळी रवाना. देशभरात काल स्वाईन फ्लूमुळे चोवीस जणांचा बळी, आतापर्यंत सत्तेचाळीस जणांचा मृत्यू तर अनेकांना या आजाराची लागण. स्वाईन फ्लूचा वाढता प्रसार लक्षात घेता केंद्राकडून सर्व राज्यांसाठी नवीन मार्गदर्शक तत्व जारी. दिल्लीमध्ये नवीन सरकार स्थापनेचा मार्ग मोकळा झाल्यानं तिथली राष्ट्रपती राजवट समाप्त करण्याची केंद्रीय मंत्रिमंडळाची राष्ट्रपतींना शिफारस. धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आदिवासी समुदायाच्या आरक्षणाला बाधा न आणता संबंधितांनी तातडीनं पावलं उचलण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. उस्मानाबाद जिल्ह्यात सास्तूर परिसराला भूकंपाचा सौम्य धक्का, कुठलीही हानी नाही. आणि पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचा आज अंतिम दिवस, एकोणतीस सुवर्णपदकं मिळवत महाराष्ट्र चौथ्या स्थानावर. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.